माहिती की त्याप्रमाणे तो दूताचा खेळ म्हणजे जुवा खेळत असताना त्याच्यामध्ये सगळं काही हरले आणि त्याच्यानंतर त्यांना वनवासाची प्राप्ती झाली आणि ते वनवासामध्ये गेले. तर पांडव ज्यावेळेला वनवासामध्ये गेले त्यावेळेला सगळ्या गोष्टी ते व्यथित आणि दुःखी झालेले होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना हे कळलं नाही की आपण असं का फसलो, की आपण का दूत खेळायला बसलो, आपण त्यावेळेला जागृत अवस्थेमध्ये का राहिलो नाही, हे चुकीचं कर्म आपल्या हातून कसं काय घडलं आणि आपण सगळंच घालून बसलो. आणि त्याचबरोबर द्रौपदीचा जो अपमान झाला तो खूप जिव्हारी लागला, म्हणजे की आपण या सगळ्यामध्ये विनाकारण द्रौपदीला दाव्यावर लावलं तर आपण कुठले असे राजे किंवा आपले एवढे मलिन विचार कसे झाले. तर त्या गोष्टीमुळे ते खूप खजील झाले आणि त्या खजीलतेमध्ये पुन्हा वनवास वाटायला आला त्यावेळेला ते फिरत होते. मग त्यावेळेला त्यांना व्यासजी महाराज भेटले आणि व्यासजी महाराजांना त्यांनी विचारलं की आमच्या आयुष्यामध्ये असं का घडलं. त्यावेळेला ते म्हणले की राजा, या गोष्टीचं उत्तर देण्याकरता मी समर्थ नाही, तुम्ही मार्कंडेय ऋषींना भेटा, ते चिरंजीवी आहे आणि शिवाची असीम कृपा त्यांच्यावरती आहे, ते तुमच्या प्रश्नाचं अगदी अचूक उत्तर देऊ शकतील. मग मार्कंडेय ऋषींना भेटण्याकरता पांडव त्या ठिकाणी आले आणि पांडव पांडव म्हणजे की मार्कंड ऋषींच्या समोर बसले आणि मार्कंड ऋषींना पांडव विचारतात की आमच्या आयुष्यामध्ये असं व्यथित दुःख का आलं, आमच्या हातून अशा का चुका झाल्या आणि मग त्या सगळ्या चुकांमधनं आम्ही आता बाहेर पडण्याकरता त्या सगळ्याचं प्रायश्चित्त करण्याकरता काय करायचं, असा प्रश्न मार्कंडेय ऋषींना पांडवांनी विचारला. पांडवांचा मुलगा होता एकमेव वंशज, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ज्याचं नाव होतं हा पांडवांचा मुलगा परीक्षित अभिमन्यू. जो अभिमन्यू तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चक्रव्यूहामध्ये मारला गेला, परंतु त्याची पत्नी उत्तरा त्यावेळेला गर्भवती होती, म्हणजे तिला गर्भ राहिलेला होता आणि गर्भ राहिल्यानंतर मग पुढे तीन महिन्यांनी तिची डिलिव्हरी झाली. त्यावेळेला तिला पुत्ररत्न प्राप्त झाला. तिला जो पुत्र झाला तो राजा परीक्षित. राजा परीक्षितचा पुत्र पुढे झाला जन्मेजय. जन्मेजय राजा परीक्षितला सर्प चावून मृत्यू होईल म्हणून ऋषींनी शाप दिला. त्याप्रमाणे आठव्या दिवशी तक्षक नावाचा सर्प आहे, ज्या सर्पाने परीक्षितला दंश केला. हिंदू पुराणामध्ये, हिंदुइझममध्ये, आपल्या धर्मामध्ये असं म्हटलं जातं की प्राण्याच्या जर हल्ल्याने म्हणजे साप चावून की त्याप्रमाणे तो दूताचा खेळ म्हणजे जुवा खेळत असताना त्याच्यामध्ये सगळं काही हरले आणि त्याच्यानंतर त्यांना वनवासाची प्राप्ती झाली आणि ते वनवासामध्ये गेले. तर पांडव ज्यावेळेला वनवासामध्ये गेले त्यावेळेला सगळ्या गोष्टी ते व्यथित आणि दुःखी झालेले होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना हे कळलं नाही की आपण असं का फसलो, की आपण का दूत खेळायला बसलो, आपण त्यावेळेला जागृत अवस्थेमध्ये का राहिलो नाही, हे चुकीचं कर्म आपल्या हातून कसं काय घडलं आणि आपण सगळंच घालून बसलो. आणि त्याचबरोबर द्रौपदीचा जो अपमान झाला तो खूप जिव्हारी लागला, म्हणजे की आपण या सगळ्यामध्ये विनाकारण द्रौपदीला दाव्यावर लावलं तर आपण कुठले असे राजे किंवा आपले एवढे मलिन विचार कसे झाले.
तर त्या गोष्टीमुळे ते खूप खजील झाले आणि त्या खजिलतेमध्ये पुन्हा वनवास वाटायला आला. त्यावेळेला ते फिरत होते. मग त्यावेळेला त्यांना व्यासजी महाराज भेटले आणि व्यासजी महाराजांना त्यांनी विचारलं की आमच्या आयुष्यामध्ये असं का घडलं? त्यावेळेला ते म्हणले की राजा, या गोष्टीचं उत्तर देण्याकरता मी समर्थ नाही, तुम्ही मार्कंडेय ऋषींना भेटा, ते चिरंजीवित्व आहे आणि शिवाची असीम कृपा त्यांच्यावरती आहे, ते तुमच्या प्रश्नाचं अगदी अचूक उत्तर देऊ शकतील. मग मार्कंडेय ऋषींना भेटण्याकरता पांडव त्या ठिकाणी आले आणि पांडव पांडव म्हणजे की मार्कंड ऋषींच्या समोर बसले आणि मार्कंड ऋषींना पांडव विचारतात की आमच्या आयुष्यामध्ये असं व्यथित दुःख का आलं, आमच्या हातून अशा का चुका झाल्या आणि मग त्या सगळ्या चुकांमधनं आम्ही आता बाहेर पडण्याकरता, त्या सगळ्याचं प्रायश्चित्त करण्याकरता काय करायचं, असा प्रश्न मार्कंडेय ऋषींना पांडवांनी विचारला. पांडवांचा मुलगा होता एकमेव वंशज, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ज्यांचं नाव होतं हा पांडवांचा मुलगा परीक्षित, अभिमन्यू. जो अभिमन्यू तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चक्रव्यूहामध्ये मारला गेला, परंतु त्याची पत्नी उत्तरा त्यावेळेला गर्भवती होती, म्हणजे तिला गर्भ राहिलेला होता आणि गर्भ राहिल्यानंतर मग पुढे तीन महिन्यांनी तिची डिलिव्हरी झाली. त्यावेळेला तिला पुत्र प्राप्त झाला. तिला जो पुत्र झाला तो राजा परीक्षित. राजा परीक्षितचा पुत्र पुढे झाला जन्मेजय. जन्मेजय राजा परीक्षितला सर्प चावून मृत्यू होईल म्हणून ऋषींनी शाप दिला. त्याप्रमाणे आठव्या दिवशी तक्षक नावाचा सर्प आहे, ज्या सर्पाने परीक्षितला दंश केला. हिंदू पुराणामध्ये, हिंदुइझममध्ये, आपल्या धर्मामध्ये असं म्हटलं जातं की प्राण्याच्या जर हल्ल्याने म्हणजे साप चावून किंवा एखाद्या जनावरांनी तुमच्यावरती हल्ला केला आणि तुम्हाला मृत्यू आला तर तुम्हाला पुढे गती मिळत नाही, म्हणजे तुम्हाला पिशाच्या योनीमध्ये किंवा भटक्या योनीमध्ये जावं लागतं. तर आपल्या वडिलांनी असं पुण्यमय आयुष्य जगलेलं असताना, पांडवांचे आपण वंशज असताना आपल्या वडिलांना असा श्राप मिळाला आणि त्या सापाने का म्हणून आपल्या वडिलांना काही नसताना एका ऋषींच्या सांगण्यावरून चावलं, म्हणून मग जन्मेजय राजाला खूप राग आला, म्हणजे परीक्षितच्या मुलाला. परीक्षितच्या मुलांनी संकल्प केला की ज्या सर्पामुळे माझे वडील जीवित राहिले नाही तर मी सर्पसत्र सर्पयाग करीन आणि ज्या सर्पयागामध्ये संपूर्ण नाग योनी मी नष्ट करून टाकेन. आज जन्मेजय ऋषींनी खूप मोठे विद्वान ऋषींना बोलवलं आणि विद्वान ऋषींना सगळ्या ब्राह्मणांना बसून त्यांनी यज्ञकर्म चालू केलं, ज्याचं नाव आहे सर्पसत्र. ज्या सर्पसत्रामध्ये एक एक असे मंत्र म्हणायला लागले की साप स्वतःहून यायचे आणि अग्निकुंडामध्ये स्वाहाकार प्रत्येकाची आहुती व्हायची. त्याच्यामध्ये प्रत्येक नागाची आहुती व्हायला लागली आणि एवढे असंख्य नाग येऊन पडायला लागले की त्याच्यामुळे नाग योनी धोक्यामध्ये आली. तक्षकाने इंद्राला विनंती केली की तू जा आणि हे युद्ध थांबव. त्यावेळेला तक्षक म्हणला की बघ, हा तुमचा अंतर्गत प्रश्न आहे, तुमच्याच एखाद्या वंशजांनी जाऊन तूच जाऊन चावलेला आहे आणि त्याच्यामुळे ही बला तुमची तुम्ही स्वतःहून ओढावून घेतलेली आहे, मला काही याच्यामध्ये पाडू नका. पांडवांच्या युद्धात तसा पण खूप संहार झालाय, पुन्हा पांडवांच्या कुठल्याही भानगडीमध्ये मी पडणार नाही. मग इंद्र पण आपल्याला वाचवत नाही. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की एखादा मार्ग मला दाखव की ज्या मार्गामधनं मी वाचवू शकेन. त्यावेळेला इंद्र म्हणला की अगस्ती महामुनीच तुम्हाला याच्यातून वाचवू शकतील.
तक्षक तसाच अगस्ती महामुनींकडे आला आणि त्यांनी अगस्ती मुनींना विनंती केली की तुम्ही संपूर्ण विश्वाची जी आहे ती बॅलन्सिंग पोझिशन तुम्ही केलेली आहे, पूर्ण विश्व बॅलन्स अवस्थेमध्ये तुम्ही धरलेलं आहे, आता आमची नागयोनी धोक्यात येते तर आमच्याकरता काहीतरी करा. त्यावेळेला अगस्त्य मुनींना त्यांची दया आली आणि त्यांनी बघितलं आणि सांगितलं की ठीक आहे, मी शंभर टक्के जाऊन जन्मेजयाला थांबवतो. जन्मेजयाला जाऊन त्या ठिकाणी त्याच्या यज्ञशाळेमध्ये ज्या ठिकाणी सर्पसत्र चालू होतं अगस्ती महामुनी आले. अगस्ती महामुनींचं दर्शन झालं, त्यांच्या दर्शनाने जन्मेजय शांत झाला आणि त्यांची आज्ञा मागवली की तुम्ही इथे कशा करता आलात ते सांगा. त्यावेळेला ते म्हणले की या यागाची पहिली पूर्णाहुती कर आणि हा याग बंद कर. जन्मेजयाने त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्या यज्ञामध्ये पूर्णाहुती केली आणि तो यज्ञ थांबवला. ज्यावेळेला तो यज्ञ थांबवला त्यावेळेला जन्मेजय राजाला पूर्णपणे ज्ञानाची प्राप्ती झाली अगस्ती मुनींच्या नाममात्र आशीर्वादाने. आशीर्वादाने प्राप्ती झाल्यानंतर जन्मेजय राजाला आपली चूक कळली की आपण खूप मोठं पाप केलं आणि आपण अर्ध्याच्या वरती नागयोनी याच्यामध्ये पूर्णपणे संपवली आहे, जी सर्पसत्र करायची काही आवश्यकता नव्हती. हे विधिविधान आहे, एव्हरीथिंग will be predicted, प्रत्येक गोष्ट अगोदर ठरलेली आहे. आज नऊ जानेवारीला जर आपली आरती मैयाला प्रकाशामध्ये करून घ्यायची तर ती प्रकाशालाच होईल. अध्यक्षांनी किती घाई केली तरी त्याच्यामध्ये काही होणार नाही. तर प्रत्येक गोष्ट ही विधिलिखित आहे, प्रत्येक गोष्टीच्या याच्यामध्ये एव्हरीथिंग will be predicted असा नियम आहे, सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. आणि मग त्या ठरलेल्या असताना आपल्या वडिलांचा मृत्यू ठरलेलाच होता. आपण हे विना मात्र ही योनी त्रासामध्ये आणली म्हणून जन्मेजय राजाला खूप दुःख झालं. जन्मेजय राजाने अगस्त्य मुनींना प्रश्न विचारला की या सगळ्या संहारातून, हे जे माझ्या हातून सर्पसंहार घडला, या पापातून विमोचन होण्याकरता, विमुक्त होण्याकरता मी असं कुठलं पुण्यकर्म करायला पाहिजे की ज्या पुण्यकर्मामुळे मला समाधान सुद्धा प्राप्त होईल आणि मी हे चुकीचं कर्म केलंय त्याचं प्रायश्चित्त मला मिळेल. त्याच्याला अगस्त्य मुनी म्हणले की तथो गच्छन्तु राजेंद्र, तू आता तिकडे जा की ज्या ठिकाणी या पापाचा नाश होईल. मग जन्मेजयांनी विचारलं मी कुठे जाऊ? त्यावेळेला अगस्त्य मुनींनी सांगितलं तू नर्मदा परिक्रमा कर आणि नर्मदेच्या किनाऱ्यावरती तू जा. संपूर्ण नर्मदा मैयाची तू ज्यावेळेला परिक्रमा करशील त्यावेळेला सगळ्या तीर्थांचे आशीर्वाद तुला मिळतील, शिवाचा संगम म्हणजे शिवाचा सत्संग तुला भेटेल आणि तुझ्या या पापाच्या अगेन्स्टमध्ये जेवढं पुण्य तुला हवंय तेवढं पुण्य मिळेल आणि तुझं पाप पूर्णपणे निघून जाईल. जन्मेजय राजांनी त्या ठिकाणी परवानगी घेताना सांगितलं की अगस्ती महामुनींना तुम्ही मार्गदर्शन करण्याकरता माझ्याबरोबर चला, माझी इच्छा आहे की तुमच्या सहवासामध्ये ही पूर्णपणे यात्रा करायची. त्याच्या वेळेला ते म्हणले की तू मी काही या यात्रेमध्ये येऊ शकत नाही कारण मी ऑलरेडी खूप काम आहे माझ्याकडे आणि मी साधनेमध्ये आहे, परंतु तुझी एवढी तीव्र इच्छा आहे तर तू याज्ञवल्क्यचा जो भाचा आहे वैशंपायन, जो माझा शिष्य आहे, तर वैशंपायनना बरोबर घेऊन जा. मग जन्मेजय ऋषी वैशंपायनांना घेऊन नर्मदेच्या किनाऱ्यावरती आले. नर्मदेच्या किनाऱ्यावरती omkareshwar ला पौषचा महिना म्हणजे ज्या महिन्यामध्ये आपण यात्रा करतोय त्या पौषच्या महिन्यामध्येच या ठिकाणी जन्मेजय ऋषी आले. जन्मेजय राजा आला आणि जन्मेजय राजांनी त्या ठिकाणी वैशंपायन ऋषींना विचारलं की आता या सगळ्यामध्ये कशी परिक्रमा करायची ती तुम्ही मला सांगा आणि माझी विनंती आहे की तुम्ही माझ्याबरोबर परिक्रमा करा आणि प्रत्येक गोष्ट मला समजावून सांगा.
मग त्यावेळेला मार्कंडेय ऋषींनी नर्मदा परिक्रमा का केली, कशी केली ते पण तुम्ही मला सगळं सांगा. आणि या नर्मदा परिक्रमेने माझ्या पुण्यामध्ये कशी वाढ होईल, माझं पाप कसं नष्ट होईल आणि माझ्या हातून प्रायश्चित्त कर्म कसं घडेल याबद्दल तुम्ही मला मार्गदर्शन करा. वैशंपायन ऋषींनी सांगितलं की तुझे वंशज पांडव ते सुद्धा याच ठिकाणी आलेले होते. omkareshwar क्षेत्रामध्येच त्यांनी नर्मदा परिक्रमेचा संकल्प घेतलेला होता आणि पांडवांच्या आयुष्यामध्ये सुद्धा हेच दुःख होतं. तर पांडवांनी त्यावेळेला मार्कंडेय ऋषींना घेऊन पूर्णपणे परिक्रमा केली आणि ती परिक्रमा ज्या पद्धतीने केली त्या पद्धतीने आपणही परिक्रमा करू की जेणेकरून तुझ्या पापाचं प्रायश्चित्त होईल आणि पुण्याचा साठा तुझ्याकडे जमा होईल. या याच्यामध्ये नर्मदा पुराणामधले दोन अध्याय संपले. हे नर्मदा पुराण सुरू झालं आणि नर्मदा पुराणामधले हा दुसरा आणि तिसरा अध्याय या ठिकाणी संपला. पहिला अध्याय असा आहे की मार्कंड ऋषींनी पहिली नर्मदा परिक्रमा केली. त्यांना आयुष्यामध्ये ही परिक्रमा पूर्ण करण्याकरता चोवीस वर्षाचा कालावधी लागला. ट्वेंटी फोर इयर्स त्यांनी मध्ये ही यात्रा पूर्ण केली. त्यावेळेला तुम्हाला असं वाटेल चालत केली मग छत्तीसशे किलोमीटरच आहे तर मग त्यांना चोवीस तास का चोवीस वर्ष का लागली? तर त्याचं बेसिक कारण असं आहे की त्यांनी फक्त नर्मदा परिक्रमा केली नाही तर नर्मदा परिक्रमेला येऊन भेटणारी प्रत्येक नदी न नदी तिच्या उगमापर्यंत जाऊन त्यांनी पूर्णपणे ही परिक्रमा केली. मग एखादा नाला असेल जो येऊन मिळतो तर त्याची सुद्धा पूर्णपणे परिक्रमा केली. आणि मग ती परिक्रमा करत असताना मार्कंडेय ऋषी जे आहेत यांचं पूर्णपणे महात्म्य येतं, जे नर्मदा पुराणाच्या पहिल्या अध्यायामध्ये येतं. हा पहिला अध्याय नर्मदा पुराणाचा असं सांगतो की मुरकुंड नावाचे ऋषी आहे, जे ऋषी विश्व कल्याणाकरता, विश्वाच्या शांतीकरता आणि अखिल मानवाच्या कल्याणाकरता काही ना काही उपक्रम, काही ना काही साधना, काही ना काही योग, काही ना काही तप, काही ना काही जप करत असतात. हे सगळं करत असताना ते अग्निहोत्री आहेत, ते दररोज सकाळी अग्निहोत्र करतात. अग्निहोत्र करत असताना आज ऋषींचं वय आहे सिक्स हंड्रेड इयर्स, सहाशे वर्षाचे ते झालेले आहे. आणि आरती करत असताना म्हणजे की अग्निहोत्र करत असताना त्यांच्या हातामधली जी सुरवा आहे, म्हणजे तूप टाकायची जी पळी आहे लाकडी, ती त्यांच्या हातून खाली पडली. आणि ऋषींना आता कुठेतरी जाणीव झाली की आता आपल्याला वार्धक्य आलेलं आहे, आपण आता म्हातारे झालेलो आहे आणि आता काही हे शरीर आपलं जास्त दिवस साथ देणार नाही आणि आपल्याला हा देह सोडावा लागेल. मग हा देह सोडायला लागल्यानंतर आपलं सगळं कर्म जे आहे ते पुढे कोण चालू ठेवेल, आपल्याला एक पुत्र पाहिजे. मग पुत्राची प्राप्ती व्हायला पाहिजे, याच्याकरता त्यांनी भगवान शिवशंकरांची आराधना करायला सुरुवात केली. त्या ठिकाणी मुरकुंड ऋषींनी पूर्णपणे शंकराची स्तुती केली आणि शंकराची तपश्चर्या करायला सुरुवात केली. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुगटी जाळी,
कारुण्य सिंधू भवदुःखहारी।
तुझ वीण शंभो मज कोण तारी, नमो पार्वती पते हर हर महादेव. मुरकुंड ऋषींना त्या ठिकाणी भगवान शिवशंकर त्या ठिकाणी प्रसिद्ध म्हणजे की त्यांना त्या ठिकाणी प्रसन्न झाले. भगवान शिवशंकर त्यांच्या समोर उभे राहिले आणि त्यांनी विचारलं की हे ऋषी, तुम्ही श्रेष्ठ आहात आणि आतापर्यंत तुम्ही जेवढं काही व्रत केलेलं आहे, जेवढं काही उपासना, आराधना, साधना केलेली आहे ती विश्वाच्या कल्याणाकरता केलेली आहे. पहिल्यांदा असं काही आहे की तुम्ही स्वतःकरता काहीतरी मागताय आणि स्वतःकरता तुम्ही साधना केली, तर मला सांगा की मी उत्सुक आहे तुम्हाला ते वरदान देण्याकरता. त्यावेळेला ऋषींनी त्यांच्याकडे वर मागितला की देवा, मला एका पुत्राची प्राप्ती पाहिजे, मला मुलगा होऊ दे.
त्याच्यावर ते म्हणले, अहो मागताना स्वतःच्या वयाचा तरी विचार करायचा, तुम्ही आता सहाशे वर्षाचे झाले, थोडा अगोदर मागितलं असतं तर आता किती म्हातारे झाले तुम्ही. ऋषी म्हणले, ते मला माहिती नाही, मला मुलगा माझ्या स्वतःकरता नको आहे, तर विश्वाच्या कल्याणाकरता पाहिजे. भगवान शिवशंकरांनी त्यांचं तेवढंच वाक्य धरलं आणि भगवान शिवशंकर म्हणाले, जर तुम्हाला असा सामान्य पुत्र हवा असेल तर तो दीर्घायुष्य होईल आणि जर तुम्हाला वेदोच्चार संपन्न मुलगा हवा असेल तर तो अल्पायुष्य असेल. ऋषींना स्वतःचं नाव टिकवण्याकरता मुलगा नको होता, तर ऋषींना हे सगळं ज्ञान यज्ञखंड म्हणजे यज्ञ याग चालू राहण्याकरता, ज्ञानयज्ञ चालू राहण्याकरता पुत्र हवा होता. म्हणून त्यावेळेला मुरकंड ऋषी म्हणले की तो अल्पायुष्य असला तरी चालेल, पण तो वेदोच्चार संपन्न असायला पाहिजे. भगवान शिवशंकरांनी सांगितलं, तथास्तु, तुम्हाला वेदोच्चार संपन्न मुलगा प्राप्त होईल, त्याला आत्मज्ञानाची सुद्धा प्राप्ती असेल, परंतु त्याचं वर्ष म्हणजे वय वर्ष फक्त सात असेल, सातव्या वर्षी तो मृत पावेल. ऋषींनी त्या ठिकाणी यज्ञ पूर्ण करत असताना भगवान शिवशंकरांना नमस्कार केला. त्यावेळेला भगवान उवाच म्हणजे देव स्वतःच्या भगवत अवस्थेमध्ये जाऊन त्यावेळेला ऋषींना आशीर्वाद देतात आणि त्यावेळेला त्यांनी संजीवन नावाचा मंत्र दिला, जो मंत्र असा आहे, ओम भूर्भुवः स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृताच ओम हौम जुम सा.
यजामहे सुगन्धिं
याप्रमाणे पूर्णपणे याला गायत्री लावला जातो आणि ओम होम जुम सा या तंत्रोक्त महामृत्युंजय मंत्राचं संपुट त्याला लावलं जातं. ऋषींनी या मंत्राचा एक लक्ष जप केला. एक लक्ष जप करून झाल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये पूर्णपणे तारुण्य झालं, सगळ्या अवयवांमध्ये शक्ती झाली आणि पुढे त्यांच्यापासून एक पुत्र निर्माण झाला. जो पुत्र निर्माण झाला ते मार्कंडेय ऋषी जन्माला आले. बोलो मार्कंडेय भगवान की जय. मार्कंडेय ऋषी जन्माला आल्यानंतर अवघ्या वयाच्या दुसऱ्या वर्षी ते वेदोच्चार संपन्न झाले. त्याच्याबरोबर त्यांना आत्मज्ञानाची प्राप्ती झाली. त्यांचा व्रतबंध सुद्धा म्हणजे त्यांची मौंज सुद्धा मुरकुंड ऋषींनी लावली आणि त्याच्यानंतर हा मुलगा खूप सुंदर यज्ञकर्म करायला लागला, वेधशाळा सुशोभित करायला लागला आणि इतके सुंदर मंत्र म्हणायचा की त्या मंत्राने सगळेजण मंत्रमुग्ध व्हायचे आणि विश्व कल्याणाचा संकल्प पुढे चालू होता. ते वय वर्ष चार वर्षाचे असताना एक यज्ञ चालू होता आणि त्या यज्ञामध्ये मुरकुंड ऋषींच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. आपल्या वडिलांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं म्हणून अवघ्या चार वर्षाचा मुलगा त्यांच्यासमोर हात जोडून उभा होतो आणि हात जोडून उभा राहून त्यांना म्हणतो की तुमच्या आयुष्यामध्ये काय दुःख आहे ते मला सांगा, या वसुंधरेवरती कुठलं सुख तुमच्याकडे नाहीये ते मला सांगा, मी ते तुम्हाला आणून देतो, पण तुम्ही असे अश्रू व्यतीत करू नका. त्यावेळेला मुरकुंड ऋषी म्हणले की बाळा, माझ्या आयुष्यामध्ये मला कसलीच प्राप्ती नको आहे, परंतु मला कुठल्याच गोष्टीची आस्था सुद्धा नाहीये. मग म्हणले तुमच्या डोळ्यामध्ये पाणी काय? तर म्हणले बाळा, तू अल्पायुष्य आहेस, म्हणजे तुझं आयुष्य फक्त सात वर्ष आहे आणि आता तो पुत्र शोक मला आवरत नाहीये की पुढे अजून तीन वर्षानंतर तू ज्या वेळेला मृत पावशील त्यावेळेला मला किती दुःख होईल आणि हे सगळं यज्ञकर्म बंद पडेल. त्यावेळेला मग त्यांच्या जन्माचा पूर्ण इतिहास त्यांनी सांगितला. त्यावेळेला आत्मज्ञान प्राप्त झालेला असताना मार्कंड ऋषी म्हणले, आता मी जेव्हा दीर्घायुष्य होईन तेव्हाच तुमच्या समोर राहीन, तुम्ही मला आशीर्वाद द्या. मुरकुंड ऋषींनी आशीर्वाद दिले. पुढे मुरकुंड ऋषीकडनं ऋषींकडनं संजीवन मंत्राची संज्ञा घेऊन पुढे मार्कंडेय ऋषी पूर्णपणे तपश्चर्याला बसले.
त्यांनी भूक तहान सगळ्या गोष्टी सोडून अन्न विरहित जलविरहित पूर्णपणे साधना केली. बोल बोलता साधनेला तीन वर्ष पूर्ण झाले. आज सात वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या मृत्यूचा दिवस आला. यम स्वतः त्यांना घ्यायला आले आणि यम ज्यावेळेला त्यांना घ्यायला आले त्यावेळेला त्यांच्या अंगावरती पूर्णपणे पाश टाकले आणि पाश टाकल्यानंतर आता यम त्यांना घेऊन जाणार त्यावेळेला त्यांनी शंकराच्या पिंडीला म्हणजे लिंगाला पूर्णपणे मिठी मारली आणि मिठी मारून सुद्धा त्यांचा मंत्र ओम भूर्भुवः स्वम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्षीय मामृताचे या ओम होम जुमसा या संजीवन मंत्राचा पूर्णपणे जप अखंड चालू होता. भगवान शिवशंकर त्या ठिकाणी त्या लिंगामध्ये प्रगट झाले आणि लिंगामध्ये प्रगट झाल्यानंतर त्यांनी यमाला सांगितलं की मी याला चिरंजीवित्व परिधान केलेलं आहे, ह्या आता कधीच मरणार नाही आणि याला संपवण्याकरता तुला कधी यायची आवश्यकता नाही. त्यांना चिरंजीवित्व प्राप्त करून त्या ठिकाणी सिद्ध केलं मार्कंड ऋषींना भगवान शिवशंकरांनी. मुरकुंड ऋषींना आनंद झाला की भगवान शंकरांच्या कृपेने मला मुलगा झाला आणि त्यांच्या कृपेने तो चिरंजीवी ठरला. मुरकुंड ऋषींना मार्कंडेय ऋषींनी नमस्कार केला. ज्यावेळेला त्यांनी नमस्कार केला त्यावेळेला मुरकुंड ऋषींनी त्यांना आशीर्वाद दिले. मार्कंडेय ऋषी म्हणतात की बघा, तुमच्या कृपा आशीर्वादाने आणि तुमच्या माहितीने आणि तुम्ही दिलेल्या संज्ञेने आज मी दीर्घायुष्य नाही तर मी पूर्णपणे चिरंजीवी झालेलो आहे, मला चिरंजीवित्व लाभलेलं आहे. तर आता माझ्या चिरंजीवित्वामध्ये मी काय करायला पाहिजे हा तुम्ही मला उपदेश करा. ज्या वेळेला आपण गुरु करतो ना त्याच्या वेळेला गुरूंकडनं आपण गुरुमंत्र घेतो. म्हणजे सर्वात पहिली पद्धत येते दीक्षेची, ज्याच्यामध्ये गुरु तुम्हाला मंत्र देतो. मंत्राची खूप सारी साधना केल्याच्या नंतर गुरु प्रसन्नतेने तुमची योग्यता पाहतो. योग्यता पाहिल्यानंतर तुम्हाला प्रबोध देतो, म्हणजे तुम्हाला उपदेश देतो, तुम्हाला ज्ञान देतो. ते प्राप्त करून झाल्यानंतर त्याच्या पुढे अवस्थांची तुम्हाला प्राप्ती होते. अवस्था म्हणजे की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर याच्यामध्ये काय आहे, दिगंबर शब्दाचा अर्थ काय? दिगंबर म्हणजे नग्न. मग नग्न मग दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणजे जो नग्न आहे त्या वल्लभाला आम्ही नमन करतोय का, असा अर्थ होईल त्याचा? तर नाही. तर दिगंबर ही एक अवस्था आहे. तर दिगंबर अवस्था म्हणजे नग्न होणं. मग नग्न होणं म्हणजे आपल्या लौकिक जीवनामध्ये फक्त विवस्त्र होणं म्हणजे नग्न होणार नाही, तर नग्न होणार आपल्या आशापासून, नग्न होणार आपल्या षड्रिपूंपासून, तर या सगळ्यांपासून विभक्त होणं याला म्हणतात दिगंबर अवस्था. अशा अध्यात्मामध्ये एकशे आठ अवस्था आहेत, ज्या अवस्थांमधनं व्यतीत व्हावं लागतं. या एकशे आठ अवस्था ज्या वेळेला तुम्हाला प्राप्त होतात त्यावेळेला तुमच्यामध्ये अणिमा, गरिमा आणि लघिमा या तीन नावाच्या सिद्धी तुम्हाला मिळवाव्या लागतात. याच्या पुढे महिमा, ईशित्व, वशित्व, प्राप्ती, प्राकाम्य म्हणजे अष्टसिद्धी कुठल्या येतात तर अणिमा, गरिमा, लघिमा, महिमा, ईशित्व, वशित्व, प्राप्ती, प्राकाम्य या आठ प्रकारच्या सिद्धी येतात ज्या अध्यात्म तुम्हाला बहाल करतं. ह्याच्यामधल्या नाममात्र तीन ज्या आहेत त्या तुम्हाला साधनेने मिळवाव्या लागतात, पाच तुम्हाला गुरुकृपेने मिळतात. त्याप्रमाणे मुरकुंड संहितेमध्ये मुरकुंड ऋषींनी ज्या वेळेला त्यांना संजीवन मंत्र दिला तर मार्कंड ऋषी म्हणतात की तुमच्या संज्ञेने, तुमच्या मंत्राने मी पूर्णपणे इथपर्यंत पोहोचलेलो आहे की मला चिरंजीवित्व मिळालं. आता या चिरंजीवित्वाचा वापर मी कसा करावा याकरता तुम्ही मला उपदेश करा. त्यांना उपदेश करण्याकरता मुरकुंड संहितेमध्ये खूप सुंदर श्लोक येतो, ज्या श्लोकामध्ये मार्कंड ऋषींना आशीर्वाद देताना मुरकुंड ऋषी म्हणतात, परोपकाराय वहंती नद्या, परोपकाराय फलंती वृक्षा, परोपकाराय दाहलना, परोपकाराय इदम शरीरम.
म्हणजे नदी जी वाहते ती परोपकार करण्याकरता वाहते. नदीला काय कपडे धुवायचे नसतात, ना पाणी प्यायचं असतं, ना काही आपला आवार स्वच्छ करायचं असतं, पण ती का वाहते? तर परोपकार करण्याकरता वाहते. झाडाला फळं काही खायची नसतात, झाडाला फुलांचा काही वास घ्यायचा नसतो, पण झाड जी काही फळं देतात, फुलं देतात, ती परोपकार करण्याकरता देतात. बघा, कुठलंही झाड असेल त्याला फळ फुल येत नसेल तर ते सावली नक्की देतं, ते परोपकार आहे. म्हणजे तर ऋषी म्हणतात की नदी जशी परोपकार करण्याकरता वाहते, झाडं जसं परोपकार करण्याकरता फळ देतात, फुलं देतात, त्याचप्रमाणे ऋषीमुनी जे आयुष्य जगतात ते परोपकार करण्याकरता जगतात. आणि मला असं वाटतं की तुला जर चिरंजीवित्व मिळालंय तर तुझ्या जन्माचा, तुझ्या चिरंजीवित्वाचा वापर तू परोपकार करण्याकरता कर. मग त्याप्रमाणे मार्कंडेय ऋषींनी पूर्णपणे पुढे तपश्चर्या केली. मार्कंड ऋषींना आत्मज्ञान प्राप्त झालेलं असल्यामुळे त्यांचे खूप मध्ये गण बनले, त्यांचे खूप सारे भक्त बनले, त्यांचे खूप सारे शिष्य बनले. त्या सगळ्यांना त्यांनी ज्ञानाचा प्रसार केला. कलियुगामध्ये मानवाच्या जीवनामध्ये काय काय समस्या येतील त्याच्यावरती अभ्यास केला आणि त्या समस्यांमधनं पूर्णपणे त्याला सुटकारा प्राप्त करून देण्याकरता मार्कंडेय संहिता नावाची स्वतःची संहिता लिहिली, ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या आध्यात्मिक प्रश्नांची उत्तर आहेत. ही उत्तर लिहून झाल्याच्या नंतर माणसाच्या लौकिक जीवनाचा काय, त्याचा उद्धार करण्याकरता त्यांनी दुर्गा सप्तशती लिहिली, ज्या दुर्गा सप्तशतीमधनं आपण नवचंडी नावाचा यज्ञ करतो, ज्याच्यामध्ये तेरा अध्याय येतात आणि सातशे श्लोक येतात. या सगळ्याची निर्मिती करून झाल्याच्या नंतर मार्कंड ऋषींनी हे संपूर्ण नवचंडी म्हणजे दुर्गा सप्तशती विश्व कल्याणाकरता बहाल केली, म्हणजे सगळ्यांना शिकवली. आणि मग मार्कंड ऋषी त्याच्यामधनं सत्तावीसाव्या वर्षापर्यंत पोहोचले. सत्तावीसाव्या वर्षी त्यांच्या चिरंजीवित्वाचा त्यांना कंटाळा आला आणि त्यांना विचार केला की आता जगामध्ये मला प्राप्त करून घेण्यासारखं काही नाही आणि आता मला माझा देह संपवायचा आहे, मला माझा आत्मा संपवायचा आहे. म्हणून त्यांनी भगवान शिवशंकरांना आवाहन केलं. भगवान शिवशंकर आले आणि ते म्हणले, अरे मी एवढ्या वरदानामध्ये तुला चिरंजीवित्व दिलं आणि तू असा का कंटाळलास बाळा? त्यावेळेला ते म्हणले की बघा, मला चिरंजीवित्व हवं होतं ते तुमच्या सत्संगाकरता हवं होतं, तुमचा संघ मला पाहिजे म्हणून मी आलो, म्हणून मी एवढा द्राविडी प्राणायाम केला, पण तुम्हीच जर मिळणार नसेल, तुम्हीच लांब राहणार असेल तर माझ्या या तपश्चर्याचा काय फायदा? भगवान शिवशंकर हसले आणि म्हणले की तू असे प्राण त्याग करू नकोस, तू नर्मदेच्या किनाऱ्यावर चल आणि तू नर्मदेची परिक्रमा कर, नर्मदेची यात्रा कर, त्या ठिकाणी दोन्ही गोष्टी होतील, तुला सत्संग सुद्धा मिळेल, तू चिरंजीवी सुद्धा राहशील आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींची तुला प्राप्ती पण होईल. मग भगवान शिवशंकरांची प्राप्ती करण्याकरता मार्कंडेय ऋषी शिवसंग मिळावा, शिवाचं सानिध्य मला मिळावं, शिवाचं ज्ञान मला मिळावं, मला पूर्ण आगम मिळावं, मला पूर्ण निगम मिळावं आणि पूर्णपणे मी सुशोभित होऊन या जगाच्या उद्धाराकरता, या विश्वाच्या उद्धाराकरता करू शकेन. म्हणून चोवीस वर्ष त्यांनी पूर्णपणे परिक्रमामध्ये घालवली. चोवीस वर्ष परिक्रमामध्ये पूर्ण करून झाल्यानंतर ऋषींना अतिशय आनंद झाला. नर्मदेच्या प्रती त्यांच्या मनामध्ये प्रचंड श्रद्धाभाव निर्माण झाला. म्हणून मार्कंडेय ऋषींनी पुढचं सगळं चिरंजीवित्व व्यतीत करायचं ठरवलं नर्मदेच्या किनाऱ्यावर. मार्कंड ऋषींची तपोभूमी येते amarkantak, ज्या ठिकाणी मैयाचं उगमस्थान आहे.
तुमचा आणि माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा क्षण म्हणजे की दुर्गा सप्तशती आपण ऐकतो, आपल्याला माहिती आहे ती मार्कंड ऋषींनी लिहिली आहे. आपण नवचंडी याग सुद्धा करतो. नवरात्रामध्ये अगदी घरातल्या घरात का होईना पण आपण पाठाचं वाचन करतो. नवरात्रामध्ये आपण घरातल्या घरात का होईना पण हवन नक्की करतो. तर या सगळ्या गोष्टींचा आज कुठेतरी सुवर्ण कालावधी आलाय की आपला जो नवचंडी याग होणार आहे तो प्रॉपरली मार्कंड ऋषींच्या तपोभूमीमध्ये होणार आहे, जिथे मार्कंड ऋषी कायमस्वरूपी वास्तव्याला आहेत, ज्यांनी दुर्गा सप्तशती लिहिली, ज्यांनी सातशे श्लोकांची निर्मिती केली, ज्यांनी तेरा अध्यायाची निर्मिती केली, ज्यांना साक्षात शिवशंकर सत्संगामध्ये लाभले, ज्यांना उमानी दर्शन दिलं, ज्यांना दशमहाविद्या पूर्णपणे प्राप्त आहेत, ज्यांना दशमहाविद्येचे अधिकार पूर्णपणे प्राप्त आहेत, अशा मार्कंडेय ऋषींच्या तपोभूमीमध्ये आश्रमामध्ये आपला नवचंडी याग संपन्न होणार आहे. अरे टाळ्या वाजवा, काय तुम्ही आमच्या बसवाल्यांच्या नादी लागले का? ते पण टाळ्या वाजवत नाही, तुम्ही पण वाजवत नाही. तर असं जरा मध्ये टाळ्या वाजवा ना, माझी कॅसेट थांबणार कसे? मी पण जमतो ना बोलून बोलून. नाही, तुम्ही टाळ्या वाजवल्या तर मी अजून बोलीन, मग मला ऊर्जा येईल ना. मग श्वास घ्यायला तर जागा द्या. तुम्हाला समजतंय ना? म्हणजे असं खूप फास्ट होत नाही ना, म्हणजे सगळं मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगतोय. हा श्लोक पण चांगला आहे, म्हणजे हा रेकॉर्ड मध्ये असेल आपण ग्रुपवर टाकू. परोपकाराय फलंती वृक्षा, परोपकाराय वहंती वहंती नद्या, परोपकाराय दालना, परोपकाराय इदम शरीरम. तर नर्मदा परिक्रमेमध्ये मार्कंडेय ऋषींना विचारलं युधिष्ठिराने की आम्हाला कशाने आम्ही या सगळ्या दुःखातून या याचं प्रायश्चित्त आमचं होईल. त्याच्या वेळेला ते म्हणले की राजन तथो गच्छंतु राजेंद्र, की आपण तिथे जाऊया, नर्मदेच्या किनाऱ्यावर जाऊया, तिथेच तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. म्हणून पांडवांना घेऊन मार्कंडेय ऋषी नर्मदेच्या किनाऱ्यावर आले, omkareshwar क्षेत्रामध्ये आले आणि पौष मासामध्येच त्यांनी नर्मदा परिक्रमेचा संकल्प घेतला. जन्मेजय राजांनी वैशंपायनांना विचारल्यावर त्याला वैशंपायन म्हणले तथो गच्छंतु राजेंद्र, राजा आपण त्या ठिकाणी जाऊ ज्या ठिकाणी पांडव गेलेले होते. कर्मधर्म संयोगाने तोही पुषचाच म्हणजे पौषाचाच महिना होता, त्यांनी संकल्प घेतला. पुन्हा कर्मधर्म संयोगाने आपण परिक्रमेला निघालो, आपण पण पौष मासामध्ये झालो. काय वाजवा. हा.